जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी.
ओय हायला प्रेम.
काडे काडे झालं.
हं? अरे काय झालं तुला? काय इतका प्याला व्हय तू?
काडे, लय अवघड झालं रे माझं.
अरे पण एवढं पेत असतात का? प्याला का म्हणून?
माझी बायको सोडून गेली रे मला.
आपण बायको का म्हणून सोडून गेली?
दारू पेलो म्हणून.
अरे बाबा, दारू प्याला म्हणून बायको सोडून गेली आणि बायको सोडून गेली म्हणून परत दारू प्याला. अरे सुधर रे बाबा, काहीतरी कर.
नाही नाही काडे, मी आता ठरवले, इथून गेले की परत प्यायची, त्याच्या बाय डोकं जागेवर होणार नाही.
हा. भाऊ, तू गाणं कंटिन्यू कर.
ए, काडे.
काय ना काय गाणं आहे तुझं?
जीता था जिसके लिए.
आयो रे मा.